नमस्कार, मी Ashvin Deshpande. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल अजून तर ताबडतोब सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे सगळे नोटिफिकेशन्स वेळच्या वेळी तुम्हाला मिळत जातील. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, त्याने आम्हाला निश्चितपणे प्रोत्साहन मिळेल. आजचा जो विषय आहे या विषयाबद्दल माझ्याकडे वारंवार विचारणा होत असते, म्हणून मग तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. टायटल आहे, तुम्हाला गांभीर्याने लोक का घेत नाहीत त्याची सहा कारणं. येतो का बघा तुमच्या मनात विचार, मला लोक गांभीर्याने घेतात का नाही घेत? People take me seriously or not. आता गांभीर्याने घेणं म्हणजे काय, तर आपल्या शब्दांना वर्तमान क्षणांमध्ये जी किंमत मिळायला पाहिजे आपल्या अभिव्यक्तीनंतर किंवा आपण बोलल्यानंतर ती किंमत मिळणं आणि आपल्या निर्देशनानुसार, आपल्या डायरेक्शननुसार लोकांनी त्यांना दिलेल्या सूचनांचं पालन करणं, त्यांनी आपण दिलेल्या शब्दानुसार कार्य पार पाडणं आणि आपण सांगतो आहे ते सगळं कृतीमध्ये रूपांतरण करून त्याचं अनुसरण करावं. बापरे, किती अवघड बोललो ना मी. पण थोडक्यात हे आहे की जेव्हा आपण एका जबाबदारीच्या पोझिशनमध्ये स्वतःला ठेवत असतो आणि त्या जबाबदारीच्या पोझिशनमधून लोकांनी आपल्याला गांभीर्याने घ्यावं असं आपल्याला वाटत असतं, मग ते घरात असो, ऑफिसमध्ये असो, कुठे असो, तेव्हा नॅचरली जेव्हा लोक आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत तेव्हा आपण अपमानित फील करतो, कधीकधी निराश होतो, कधीकधी असं वाटतं की अरे यार, मी एवढं पोटतिडकीने सांगतोय, तुम्ही ऐका तर खरी, एकदा ऐकून करून तर पहा. पण एक लक्षात घ्या, वर्तनाचे असे सहा पॅटर्न्स आहेत, अशा सहा वारंवारिता आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सातत्याने दाखवत आलात. एका दिवसात हे घडलेलं नाही आहे. Over a period of time, अनेक दिवसांच्या सातत्याने तुमच्या वर्तनाच्या या वारंवारितेमुळे लोक तुम्हाला गांभीर्याने घेईनासे झालेत. असे हे सहा प्रकार मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि त्यानंतर तुमचं वाक्य याच्यानंतर जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष मी सांगितलेले हे सहा कारणं तुमच्या निदर्शनात येतील, आत्मभानात येतील आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्ही उपाय शोधाल जे मी आत्ता सांगणार आहे तुम्हाला, त्यावेळेस त्यानंतर तुम्ही हे वाक्य कधीही बोलायचं नाही, कारण हे वाक्य तसं फक्त स्वतःला बळी, व्हिक्टिमाइज दाखवण्याचं एक तंत्र आहे, बाकी काही नाही.
चल चला तर सुरुवात करूयात. पहिलं कारण लोक तुम्हाला गांभीर्याने का घेत नाहीत ते आहे, तुम्ही कधीही आपल्या स्वतःच्या पदाची, आपल्या भूमिकेची, आपल्या चारित्र्याची, आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाची मर्यादा पाळत नाही. उदाहरण देतो. एखाद्या घरामध्ये जर का अत्यंत वात्रटपणे, अत्यंत थिल्लरबाजी करत एखादा बाबा वागत असेल तर त्याची मुलं त्याला गांभीर्याने घेतील का? विचार करा. एखाद्या ऑफिसमध्ये एखादा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जर का आपल्या स्टाफसमोर अत्यंत कॅज्युअली, अत्यंत अनौपचारिक पद्धतीने वागत असेल तर त्याला लोक सिरियसली घेतील का? तर हा पॅटर्न लक्षात घ्या की तुमच्या प्रत्येक क्षणाच्या भूमिकेच्या चारित्र्य, वेळ, काळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या भूमिकेची त्यावेळेसची जबाबदारी याच्याशी तादात्म्य ठेवत, याच्याशी साधारणतः एकरूपता ठेवत आपलं वागणूक आपली वागणूक आपल्याला ठेवता यायला पाहिजे. आणि जर का आपण त्याप्रमाणे वागलो नाही तर लोक आपल्याला गांभीर्याने घेणार नाहीत. तुम्हाला मी अजून एक जीता जागता एक्झाम्पल देतो. आपण समजा घरातले सगळे लोक ट्रिपवर गेलो, मुलं सोबत आहेत, नवरा बायको सोबत आहेत आणि त्या मुलांसमोर आपण धबधब्याखाली खेळत असताना त्या मुलांइतकेच बालिशपणे वागलो तर चालून जाईल, परंतु मुलांचा अभ्यास घेत असताना तशाच बालिश वर्तनाची अपेक्षा आहे का सांगा? त्यामुळे कुठल्या संदर्भामध्ये आपण कुठलं वर्तन दाखवतोय आणि त्याची वारंवारिता करतो आहोत हे आपल्याला स्वतःला आत्मभानावर चाणाक्ष बुद्धीने कळलं पाहिजे. आणि ते जर का कळलं तर प्रत्येक क्षणाला आपली भूमिका, त्या भूमिकेचं चारित्र्य, त्या भूमिकेची जबाबदारी, त्या भूमिकेचं गांभीर्य आपण ठेवू, पर्यायाने आपल्यासोबतचा प्रत्येक माणूस ठेवू. आपण अनौपचारिक वातावरणात आहोत का औपचारिक वातावरणात आहोत हा विषय वेगळा, आपण घरी आहोत की ऑफिसमध्ये आहोत हा विषय वेगळा. तुम्हाला गांभीर्याने घ्यावं असं जर का वाटत असेल तर कृपया थिल्लरबाजी थांबवता आली पाहिजे, ही बाब ध्यानात घ्या. आणि ही मर्यादा जर का पाळायला तुम्ही शिकलात तर लोक तुम्हाला गांभीर्याने निश्चितपणे घेतील.
एखाद्या कामाची कालमर्यादा असते, ती कालमर्यादा तुम्हीच पाळली नाही तर इतर लोक पाळतील का? एखाद्या जबाबदारीची मर्यादा तुम्ही पाळली पाहिजे, ती तुम्हीच पाळली नाही तर इतर लोक पाळतील का? कारण आपल्याकडे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही मराठी म्हण आहे. मग तुमच्या या स्वभावाला मर्यादाच जर का तुम्ही घातल्या नाहीत, प्रसंगानुसार संदर्भानुसार त्या मर्यादेत जर तुम्ही राहिला नाहीत तर निश्चितपणे तुम्हाला कोणीही गंभीरपणे घेणार नाही. You would be stamped as a casual person आणि त्यामुळे लोक तुम्हाला कॅज्युअलीच घेत राहणार. दुसरं कारण, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सदैव जोक्स करत असता, फिदी फिदी हसत असता, <laughs> चालू असतं तुमचं काम. जो माणूस अत्यंत गंभीर क्षणांमध्ये सुद्धा जोक मारतो, जो माणूस त्याच्या पदाची शोभनीयता न ठेवता, त्याच्या पदाची गांभीर्य न बाळगता सातत्याने जोक करत राहतो, त्या माणसाला कोणी गांभीर्याने कधी घेणारच नाही. तुम्ही जर का एखाद्या काम सांगण्याच्या प्रसंगी सुद्धा आधी जोक सांगता मग काम सांगता, तर त्या माणसाचा ऐकण्याचा जो काही बुद्ध्यांक आहे तो सुद्धा कमी होतो बरं का, लक्षात घ्या. त्यामुळे एखादं काम गंभीर असेल, ते काम दुसऱ्याला सांगायचं असेल तर ते काम सांगत असताना त्या कामाचं गांभीर्य अगोदर आपल्याला सांभाळायला लागतं आणि त्यावेळेस जोक कापडू जोक मारून चालत नसतं. ही जर का बाब तुमच्या लक्षात आली तर निश्चितपणे लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला लागतील. जेव्हा आपण अनौपचारिक बैठक असते, ऑफिसमध्ये सुद्धा आपण गेलो तर टिफिन एकत्र खातो, त्यावेळेस एखाद दोन जोक क्रॅक केले हरकत नाही. पण प्रत्येक वेळेस लोकांचं अटेन्शन, लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी तुम्ही पाहिले असतील असे लोक जे सातत्याने जोक क्रॅक करत असतात, स्वतःही हसतात, सगळ्यांना हसवतात. लोकांना ते आवडतं कारण त्यांचा टाइमपास होतो, त्यांचा मूड हलका राहतो. परंतु काही काही कामांना बुद्धीनी, मनानी, चित्तानी एकाग्र राहून, माझं म्हणणं नाही सातत्याने गंभीर राहावं म्हणून, पण ज्या कामांना ज्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला गांभीर्याची गरज आहे, गांभीर्य आपल्याला जर का देता आलं, लोकही देतील. नॅचरली तुम्हालाही लोक गांभीर्याने घ्यायला लागतील. खरं आहे की नाही? तपासून बघा. आणि हा निकष आहे की सातत्याने मस्ती, मजाक, जोक काटणं, इतरांवर फिदी फिदी हसणं अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वांना घरीसुद्धा आणि ऑफिसमध्ये सुद्धा फारसं गांभीर्याने घेतल्या जात नाही. मग आपल्याला काय करावं लागेल?
त्याच्यावर उपाय एकच की ज्यावेळेस आपण अत्यंत फनी मूडमध्ये आहोत, सिच्युएशन फनी आहे, संदर्भ फनी आहे, परिस्थिती पण फारशी गांभीर्याची नाही, गमतीचीच आहे, अशा वेळेस आपण गंमत म्हणून जोक करावा, त्याला लोक वंदनीय समजतील. अदरवाईज ते निश्चितपणे वंदनीय नाही. त्यामुळेच लोक तुम्हाला गांभीर्याने घेणार नाहीत. ही बाब मला वाटते आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आली असेल. तिसरा मुद्दा, लोक तुम्हाला गांभीर्याने का घेत नाहीत? आपण दिलेला शब्द जर का आपण पाळला नाही तर लोक आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत. पिरियड. लक्षात घ्या, आपण एकदा का शब्द दिला तर तो शब्द पाळण्यासाठी जीवाचं रान करायला पाहिजे आणि तो शब्द आपण दिलेला खाली पडला नाही पाहिजे. मग बघा लोक तुम्हाला बरोबर गांभीर्याने घ्यायला लागतील. तुम्ही प्रॉमिस करता ते तोडता, तुम्ही प्रॉमिस करता ते तोडता, तुम्ही प्रॉमिस करता ते तोडता, तुम्ही प्रॉमिस करता ते तोडता. Who is going to take you seriously? कोण तुम्हाला गांभीर्याने घेणार आहे? तुमच्यावर भरोसा कसा ठेवायचा? आणि भरोसा जर का ठेवायचा असेल, विश्वास जर का ठेवायचा असेल तर तुम्हाला तुम्ही दिलेला शब्द पाळण्याची सवय लावण्याशिवाय दुसरा पर्याय कसा का? घरामध्ये तुम्हाला भाजी आण म्हणून बाहेर पाठवलं तर तुम्ही काळाची मर्यादा, तुम्ही आणलेल्या भाज्यांची गुणवत्ता, तुम्ही केलेल्या कामाकडे गांभीर्याने जर का पाहिलं नाही आणि ते काम उत्कृष्टरित्या करण्याचा शब्द दिल्यानंतर पाळला नाही तर पुढच्या वेळेस ते काम तुमच्यावर कोणी सोपवणार आहे का? अहो, ऑफिसमध्ये सुद्धा असंच होतं. जो माणूस प्रॉमिस करतो आणि त्या पद्धतीने डिलिव्हर करत नाही त्या माणसाला नंतर यथावकाशपणे ऑफिसमध्ये जागा राहत नाही. People don't take him seriously or her seriously. त्यामुळे आपण जर का शब्द दिला तर तो पाळणं हा उत्कृष्ट वर्तनाचा एकमात्र नियम आहे जिथे लोक तुम्हाला गांभीर्याने घेतील. तुम्ही जर का सांगितलं की आज संध्याकाळी पाच वाजेस्तोवर काम झालेलं असेल तर पाच वाजता काम झालेलं असलं पाहिजे, आणि हा जर का तुमच्या वर्तनाचा पॅटर्न ही वारंवारिता लोकांनी ऑब्झर्व केली तर लोक तुम्हाला सलाम करतील, तुम्हाला गांभीर्याने पण घेतील. त्याचप्रमाणे तुम्ही नुसत्याच या ऑफिसच्या कामाबद्दल नव्हे, घरामध्ये कुणासाठी काही करायचं असेल, घरामधले आपली कर्तव्य असतील, बाहेर समाजातली आपली कर्तव्य असतील, प्रत्येक ठिकाणी जर का तुम्ही शब्द दिला तो शब्द म्हणजे प्रमाण याची खात्री लोकांना पटली तर लोक तुमच्यावर विश्वास पण ठेवतील, भरवसा पण ठेवतील. तुम्ही एक खात्रीलायक मनुष्य आहात म्हणून तुमच्या बद्दल गांभीर्याने प्रत्येक वेळेस विचार करायला सुरुवात करतील. अन्यथा गंभीर तुम्ही नाही, तुमच्याबद्दल गांभीर्य लोकांनाही नाही, ही बाब जरूर ध्यानात ठेवा. चौथा मुद्दा, तुम्ही सातत्य दाखवत नाही. प्रत्येक काम करत असताना सातत्याची आपल्याकडून प्रत्येक आपल्या आजूबाजूच्या माणसाला अपेक्षा असते बरं का, लक्षात घ्या. आज एक काम केलं आणि उद्या ते काम करताना शंभर चुका केल्या, तिसऱ्या दिवशी पुन्हा चुका केल्या, चौथ्या दिवशी पुन्हा चुका केल्या, किंवा ते कामच नाही केलं, तर तुमच्यात सातत्य दिसतंय का? नाही. तुम्ही अभ्यासाला एक दिवस चार वाजता उठलात, दुसऱ्या दिवशी चार वाजता उठलात आणि तिसऱ्या दिवशीपासून झोपून राहिलात सात सात आठ आठ वाजेस्तोवर, तुम्हाला कोणी गांभीर्याने घेणार आहे का? नाही. कारण काय? इनकन्सिस्टन्सी, सातत्य दिसत नाही, निरंतरता दिसत नाही, वारंवार ते काम करण्याची गोडी मनामध्ये दिसत नाही. याचप्रमाणे ईश्वर सुद्धा अशा भक्ताला कधीही प्रसन्न होत नाही जो सातत्याने त्याच्या भक्तीमध्ये समर्पित भावानी लीन होऊन पूजा अर्चना करत नाही, पाठ करत नाही, जप करत नाही, ध्यान करत नाही. मग आपल्या रोजच्या आयुष्यात हेच तर ॲप्लिकेबल आहे. प्रत्येक काम करत असताना आपल्यामध्ये सातत्य असायला हवं. सकाळी उठण्याची वेळ सातत्याने मेंटेन करता आली पाहिजे. ऑफिसला वेळेच्या आधी पोचता येणं सातत्याने जमलंच पाहिजे. हातात असलेलं काम वेळेवर पूर्ण करण्याची आपली जर का प्रसिद्धी असेल, आपलं जर का नाव असेल तर ते झालंच पाहिजे. जे काम करतोय ते काटेकोरपणे अत्यंत क्वालिटेटिव्हली पूर्ण आपण करतो, हे सातत्य आपण जर का दाखवलं तर आपल्याबद्दल लोक गांभीर्याने विचार करायला सुरुवात करतील की नाही तुम्हीच सांगा. मग हे सगळं करणं कधी कधी अवघड असतं. मग आपण आपलं सातत्य विसरून जातो, आपण भरकटतो, मनात शंभर विचार असतात, त्या विचारांवर इकडे तिकडे आपली विचारगंगा वाहत राहते आणि आपल्या हातातली कामं त्याच्यामुळे अपूर्ण राहतात. आणि या सातत्याने असातत्य दाखवण्याच्या क्वालिटीमुळे आपल्याला कोणी गांभीर्याने घेतही नाही. त्यामुळे हा मुद्दा लक्षात घ्या, सातत्य टिकवणं, वारंवारिता टिकवणं, पर्सिव्हिअरन्स अँड कन्सिस्टन्सी ह्या दोन फार महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला निभवताच आल्या पाहिजेत. आणि त्याच्याचमुळे आपल्याला लोक गांभीर्याने घेतात सुद्धा, त्याच्याचमुळे आपल्याला प्रमोशन मिळतं, त्याच्याचमुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपले सहकारीसुद्धा अत्यंत गांभीर्याने घेतात. घरामध्ये दहावीमध्ये जर का एखादा मुलगा मेरिटला आला आणि तो बारावीला आला नाही तर त्याच्या सातत्यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं की नाही तुम्ही सांगा. दहावीलाही मेरिट, बारावीलाही मेरिट, ग्रॅज्युएशनलाही मेरिट, पोस्ट ग्रॅज्युएशनलाही मेरिट, हे सातत्य तुमच्या चारित्र्यामधल्या प्रत्येक गुणावर आपल्याला सातत्य ठेवणं भाग आहे. बघा लोक तुम्हाला गांभीर्याने घेतील की नाही सांगा मला.
पुढचा मुद्दा, आपण सातत्याने व्हिक्टिमाइज्ड बिहेवियर, पिरपीर इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष असल्यासारखे वागतो. आपण सतत किरकिर करत राहतो, पिरपीर करत राहतो, याच्यामुळे काम होत नाही, त्याच्यामुळे काम होत नाही, कधी परिस्थिती ताब्यात नाही, कधी आपल्याला सुचत नाही, कधी लोक आपल्याला त्रास देतात. आपण सातत्याने काही ना काहीतरी किरकिऱ्या करत राहतो. आणि असा किरकिर करणारा माणूस तुम्हाला तरी तुमच्या आजूबाजूला आवडेल का? तुम्हीच सांगा. सरळ आहे, लोक तुम्हाला गांभीर्याने घेणं बंद करतात. मराठीत एक म्हण आहे, रोज मरे त्याला कोण रडे. तुम्ही रोजच रडताय, रोजच मरताय, तुम्हाला रोजच त्रास आहे इतरांपासून, तुम्हाला रोजच परिस्थितीपासून त्रास आहे, तुम्हाला रोजच सिच्युएशन कधीच तुमच्या ताब्यात नसते, तुम्हाला रोजच तुमच्याकडे साधनं नसतात, तुम्हाला रोजच काही सुचत नाही. मग अशी माणसं कुणाला हवी असतात सांगा? अशा माणसांना कोण गांभीर्याने घेणार आहे? तुम्ही फक्त म्हणता हा ठीक आहे तू बोल रे, आपल्याला काय फरक नाही पडत. So pay attention. तुम्हाला जर का गांभीर्याने लोकांनी घ्यावं असं वाटत असेल तर सततची किरकिर थांबवा, सततची पिरपिर थांबवा, सतत या कामाबद्दल त्या गोष्टीबद्दल कुरकुर करणं जर का थांबवलं आणि त्या कंप्लेंट व्हिक्टिमाइज झोनमधनं जर का तुम्ही चांगल्या झोनमध्ये आलात, हे छान आहे, ते छान आहे, आपण असं करूया का, आपण तसं करूया का, मला मदत हवी, तू मदत करशील का, असं सांगायला सुरुवात केलीत तर निश्चितपणे लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला सुरुवात करतील. मी तुम्हाला खात्री देतो. मदत लागली तर मदत मागावी, कुरकुर का करावी? एखादं साधन नसेल तर दुसऱ्याकडे असेल तर ते मागून घ्यावं, पिरपीर का बरं करावी? बॉस चांगला नाही म्हणून पिरपीर करत जगण्यापेक्षा बॉस कसाही वागो, आपण आपला रोल व्यवस्थित करतोय की नाही हे आपण पाहावं. पिरपीर करण्यापेक्षा आपला मूडही फ्रेश राहील, कामही छान होईल आणि काम पूर्णत्वास न्यायलाही सोपं जाईल. त्याच्यामुळे हे पिरपीर आणि किरकिर करणं आजपासून पूर्णपणे थांबवा. लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला निश्चितपणे सुरुवात करतील. पुढचा मुद्दा, जेव्हा तुम्ही प्रत्येक काम केल्यानंतर मी कसं केलंय हे लोकांना विचाराल ना, लोकांकडनं त्याला व्हॅलिडेट करून घ्यायचा प्रयत्न कराल, प्रमाणित करून घ्यायचा प्रयत्न कराल, तेव्हा लोक तुम्हाला गांभीर्याने कधीही घेणार नाहीत. कारण लोकांना माहिती आहे तुमच्यात आत्मविश्वासच नाही, तुम्ही जे करताय त्याचं भानच नाही, तुम्ही जे करताय त्याच्याबद्दल तुम्हाला काही कॉन्फिडन्सच नाही आहे, तुम्ही जे करता आहात ते काम करत असताना तुम्हाला दरवेळेस डाऊट आहे, साशंक आहात तुम्ही स्वतःबद्दल, स्वतःच्या कामाबद्दल, स्वतःच्या चारित्र्याबद्दल, स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल. म्हणून मग असं जर का असेल तर तुम्हाला कोण गांभीर्याने घ्यायला बसलंय? त्यामुळे लक्षात घ्या, लोकांनी गांभीर्याने तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्यामध्ये, तुमच्या चारित्र्यामध्ये या सहा गोष्टी ज्या आज मी तुमच्याबरोबर शेअर केल्या त्याच्याबद्दल स्वतः गंभीर होणं, आत्मभानावर येणं, जे सोल्युशन्स मी तुम्हाला दिलेत ते अंगीकारणं, स्वीकारणं, स्वतःच्या स्वभावामध्ये ते बदल करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं एक बोनस कारण तुम्हाला मी देतो आज, का बरं लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाही. माणसाची पाठ फिरली की त्याच्याबद्दल तुम्ही नावं ठेवायला सुरुवात करता आणि तुम्ही ज्या माणसाकडे नावं ठेवता त्या माणसाला एक दोन इजा बिजा तिजानंतर गॅरंटी पटते की तुमचीही पाठ म्हणजे त्याचीही पाठ वळली की तुम्ही त्याच्याबद्दलही बिचिंग सुरू करणार आहे, नावं ठेवायला सुरू करणार आहे. तुम्हाला कोणी गांभीर्याने घेणार नाही. त्यामुळे हा बोनस पॉईंट पण लक्षात ठेवा. कुणाच्याही पाठीमागे त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नका. लोक तुम्हाला जर का शब्द काढलेच तर चांगले शब्द काढा, लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला निश्चितपणे सुरुवात करतात. सो आज आजच्या व्हिडिओमध्ये हे जे सहा आणि प्लस एक बोनस सोल्युशन दिलं आहे ते ताबडतोब इम्प्लिमेंट कराल, हे तुमचं वचन मला हवंय. आज एवढंच.